बारक्या गोणीत बसतच नाही तर मोठा कट्टा दिलाय मैत्रिणीने त्यांना. आता निघाले पार्सल घेऊन. आता हे सगळं वर ठेवायचं उचलून. ही सौद्याची पिशवी दिली त्यांना. आणि हे आपलं मटेरियल असतं सगळं, बघू शकता सौद्याच्या सामानाचं. माझ्या ताईसाहेब मला म्हणतात की आता काय काय वापरते ग, तर ही सगळं वापरते. आणि सगळं मटेरियल असं असतं, ह्याला काय निवडायची वगैरे गरज लागत नाही. मेथी दाखवू का तुम्हाला? हो का, मेथी कशी बघू शकता. आणि ही लई नाही मैत्रिणींनो, तीच तीन मसाल्याचं मटेरियल आहे आमचं. ह्याच्यात तीनच मसाले होते. तर हळूच जावा आणि पेमेंट थांबा करते. ही दुसरी पिशवी नव्हती, ही शहाजिरी वगैरे अशी असती. असू दे, तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे काय काय वापरतो आपण ती. आणि ही ह्याच्यातमध्ये तमालपत्र असतं ते. हे ही गावरान तिळ असतात. हा, तिळ त्यांच्याकडे शिल्लक नव्हतं वाटतं. पेमेंट करते मी आता. आता वाजल्यात बघू शकता आठ. चला मैत्रिणींनो, अशा एकंदरीत आता आपल्या ऑर्डर पॅकिंग करायच्या आहेत. आणि हे आमचे सर आलेले आहेत. काय म्हणताय सर?
आम्ही लाडू चालविले.
आणि आमच्या नानींनी लाडू चालवले आहेत. तुम्हालाच आम्ही विकतो असं नाही मैत्रिणींनो, सगळीजण नेतात. आमच्या नानी नेतात, निशा नेती. अ सर आव कुठं चालवलं
तू तर काय खात नाही.
सर? आव तुम्ही हिथं खाता, ते आपल्या आंटीच्या बाळाला न्यायच्यात.
मला येते रानात बाबा.
आ.
त्याला काय खायचं नाही, प्यायचं नाही, त्याला यायचे राहणार.
<laughs> चला, लय देवांची नावं घ्यायच्यात मैत्रिणींना, लागते कामाला. दाखव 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 दाखव. आव दाखवा की नीट दिसाना ते आमच्या माणसांना. आव तावा
आणि संपलं नाही आपलं.
बरं टाका. आता संध्याकाळची ड्युटी चालू झालेली आहे आमची. आणि आमची प्रतीक्षा संध्याकाळच्या ड्युटीला मला काम करू लागत आहे. लगेच खोबऱ्याचा खिसा आम्ही करतो आणि लगेच भरतो मैत्रिणींना. बघू शकता कसा मस्त सुंदर आहे या.
खिसल्याने खिसल्यासारखं आहे.
खिसल्याने खिसल्यासारखा असतो.
तेच तर.
पटापटा उरकाव, किती उशीर. सगळं ग संपलंय मैत्रिणींनो. उद्या हिरवळ हळकुंड कुटाय कुटायच्यात येते आता, असू द्या, म्हणजे फोडायच्यात येते. आजच्या पुरती हाय हळद. टाका टाका पटापटा, उशीर झालाय किती.
हो हो आणखीन काय करायचं?
अजून आता सांडगे भरा.
इथं लाडू केले पॅक, तिकडे पार्सल केले, तिकडे सांडगे पॅक करायचे चालले, आणि इकडे जिरकी आणि जिरी आणि मोहरी, आणि एक जणाची एक किलो जिरी आणि एक किलो मोहरी,
हा
डायरेक्ट किलोनीच.
हो. आणि ते जिरी मोहरीचं रेट आहेत ना, माझ्या ताईसाहेब बरेच विचारत होते आता कसं आहे जिरी आत्ताचा रेट. जिरीचा रेट आहे मैत्रिणींनो, हो का, ही जाऊ दे.
हो का, ही जिरीचा रेट आहे सव्वा तीनशे रुपये किलो. आणि मोहरी दाखव इकडं. मोहरीचा रेट आहे एकशे साठ रुपये किलो. एकशे साठ रुपये किलो मोहरी, तीनशे पंचवीस रुपये किलो जिरी, तीनशे पंचवीस रुपयाची.
पहिल्यांदाच एवढी कमी झाली ना,
हा, पहिल्यांदाच एवढी कमी झाली. हा रेट मला माहित नाही मैत्रिणीनं, किती दिवस कमी असेल किती दिवस नाही. तुम्ही जर चार दिवस चार महिन्यांनी जर मला परत म्हणला का जिरी कशी, तर मला हा रेट राहणार नाही त्यावेळेस.
पहिल्यांदाच एवढी कमी झाली,
हा, पहिल्यांदाच एवढी दीडशे दोनशे रुपयांनी जिरी कमी झालेली आहे.
त्यामुळे डायरेक्ट किलोनेच घेतली.
एकशे पंच्याहत्तर रुपयांनी जिरी कमी झालेली आहे आणि मोहरी एकशे साठ रुपये किलो आहे.
गुरु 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 चल लवकर.
कुरिअरवाले आले, आता उरकलं तेवढं केलं.
तर वाजलेत पावणे आठ वाजले आलेत आणि इकडे एवढे पार्सल झालेत पॅक.
कुरिअरवाले आलेत आता. आता वेळ त्यांची संपलेली आहे मैत्रिणी. आता तुमचं राहिलेल्या ताई साहेबांचं उद्या, कारण का त्यांच्या मुले आज कुणाचा बर्थडे
ओके, एवढेच झाले आता काही.
ओवीचा, माझ्या मुलीचा बर्थडे आज.
आज दाखव कसं.
की भैया आलेत आमचे, हे कुरिअरवाले भैया आहेत आणि त्यांच्या मुलीचा बड्डे आज, म्हणून त्यांना जरा घाई आहे, त्यामुळं
हम्म. आणि स्टिकर बी संपले त्यांचे.
त्याच्यामुळे आता घाई घाईत पटपट करू.
आणि कुरिअर जास्त असतात ना त्यांचं, त्यामुळे त्यांना पण उशीर होतो.
चला,
ह्यांचं गोरेंचं ह्याला महिना लावलं स्टिकर. मैत्रिणींनो, ही सगळी पाच पाच किलो, पाच किलो, दोन किलो, चार किलो, एक किलो अशी असते ती. असं एकंदरीत तुमचं आम्ही सगळं पार्सल पोहोचवायचा प्रयत्न करतो. दिवाळीच्या तोंडावरती जरा जास्त ऑर्डर येतं. माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. मनिषा मसाले बारामती. सामान दाखवू. हे सामान असतं सगळं. हो का, रामपत्री, जाविंत्री, त्रिफळा, जाविंत्री, ही काळी विलायची, दालचिनी, हिंग, चक्रीफूल, दालचिनी, शहाजिरी,
ह्याच्यामध्ये तमालपत्र आहे आणि इकडं आणखीन हे पांढरं ते आहे गावरान.
तमालपत्र आणि राहिलेलं मटेरियल खाली गुळी. हा, ह्यातमध्ये मटेरियलच आहे सगळं अजून. हो का, बडी वगैरे सगळं.
चल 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 वर्क लवकर, त्यांना भरून दाखवतो.
खसखस ही तुम्हाला दाखवते.
आता एक काम कर, हे काढ आणि डायरेक्ट ह्यातच भरू सगळी गोणी.
हो का, ही खसखस वगैरे सगळं. बरं, ही मटेरियल वरती मी खाली आता तुम्हाला नाही गटोडं दाखव की फक्त असं वाचल्यावर खाली, मग आम्हाला परत दाखवाय होत नाही.
हां, ते आता नंतर दाखव, अगोदर पॅकिंग करते.
हो का, ही असतं मटेरियल बघ. हे सावत्याचं सामान असतं सगळं. हे असं खाली ठेवू का म्हणजे लक्षात येईल. हो का,
हे काही तीळ पण.
काय होतं मला हे दावणं गरजेचं आहे बरं का, पण मला ना वेळच पाहिजे अहो.
हम्म.
पाठव बरं का, मला लय त्रास दिलाय बाहेर.
इकडे बघ पटकन, हस.
हा.